आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. खोतवाडीच्या अमोल चव्हाणचा धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून, खुनाचे कारण अस्पष्ट. इचलकरंजी शहरानजीक असलेल्या हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील शिंदेमळा परिसरात खुनाचा प्रकार घडला आहे. अमोल दिलीप चव्हाण वय वर्ष तीस असे खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्याच्यावर धारदार शस्त्राने तब्बल बारा वार करून निर्घृण खून करण्यात आला आहे. या प्रकरणी त्याचे वडील दिलीप गणपती चव्हाण यांनी शहापूर पोलिसात तक्रार दिली आहे. खुनाचे कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. दरम्यान पोलिसांनी संशयितांना पकडण्यासाठी पथके रवाना केली आहेत. अमोल हा अविवाहित आहे. तो शिंदेमळा परिसरातील एका कारखान्यात यंत्रमाग कामगार होता. बुधवारी सकाळी आठ वाजता तो कामावर गेला होता. रात्री दहा वाजेपर्यंत कारखान्यात काम करत असल्याचे पोलिसांच्या तपासात पुढे आलं आहे. दरम्यान अयोध्यानगरमधील बंद पडलेल्या राईस मिलच्या समोरील रिकाम्या जागेत अमोल याचा खून झाल्याची घटना मध्यरात्रीच्या सुमारास उघडकीस आली. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाटगे, पोलीस उपअधीक्षक गणेश बिरादार, पोलीस निरीक्षक अरुण पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली व तपास तपासाबाबत सूचना केल्या. घटनेच्या ठिकाणी श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं, मात्र श्वान घटनेच्या ठिकाणीच घुटमळले. अमोल याचे मूळ गाव कराड आहे, मात्र गेल्या अनेक वर्षापासून खोतवाडी येथे तो स्थायिक झाला होता. अमोलचे वडीलही यंत्रमाग कामगार आहेत. या खुनाच्या प्रकरणानंतर खोतवाडी परिसरात खळबळ उडाली असून संशयिताचा शोध शहापूर पोलीस घेत आहेत. संशयितांना ताब्यात घेतल्यानंतर खुनाचे नेमकं कारण स्पष्ट होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी तारदाळहून बसगोंडा कडेमणी.